आता मंडळी आपली तयार झालेली आहे चटणी. एक कमीत कमी दहा मिनिट झालं मी अशी एकसारखी मस्त हालत राहिली तर जरा चटणी तयार झाली. आणि ह्याला तेल तुम्हाला जास्त पाहिजे असलं तुम्ही आणखी तेल पण वाढवू शकता, कमी जास्त करू शकता. तर मंडळी आपली वाळली मिरची भिजत घालून त्याची रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला तर आता भर दुपारची वेळ, दुपारीची वेळ आहे आणि आपण दुपारीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आणि पाहून पण चमकायले, मधून मधून आभाळ पण यायले. तर चला तर म्हणलं आज आपण आता दुपारच्या वेळ काय काय होते पा, असं रोज रोज ते गोडधोड खाऊन असं रोजची रोज ते नको वाटतं, बोर होतं. तर चला म्हणलं आज वेगळं काहीतरी चटपटीत खावं असं वाटलं. तर त्यासाठी पा मी काय केलेलं आहे, या पा हे वाळलेली मिरची नाही, आपली वाळलेली मिरची मी रात्री पाण्यात भिजायला घातली होती. आपण दोन तीन घंटे पण भिजू घालतो, नाही भिजू घातले ना तरी मिरची शिजून पण घेऊ शकतो. पण मी रात्री भिजत घातलेली आहे पाशी, मी काय मोजून मापून नाही काय नाही आहे पाशी, इतकी मिरची अशी चांगली भिजू दिली रात्रीपासून. आणि आता ती काय करणार आहे मी अशा मस्त दगडी पाट्यावर खसखस वाटून घेणार आहे ही मिरच्या आणि मस्त तडक्याची चटणी तयार करणार आहे. तोंडाला थोडीशी चव येते, तर त्यासाठी पाही मिरची घेतलेली चांगली पाही इतके एक अंदाजाने असेल काय असेल ते. आणि त्यासाठी आपण भरपूर असा लसण सोलून घेतलेला आहे आणि टेस्ट छान येते, चव वाढते. थोडंसं शहाजिरं घेतलं आहे, तुम्ही घेतलं नाही घेतलं तरी चालते, माझ्याकडं होतं म्हणून घेतलेलं आहे. आणि जिरं पण घेतलेलं आहे आणि धने पण चांगले दोन चमचेचा अंदाज घेतलेला आहे आणि एक लिंबू घेतलेले आहे त्याच्या फोडी, हे पण मी मिरची वाटणार त्यात मिक्स करणार आहे. आणि एक चांगला मोठा कांदा घेतलेला आहे. तर आता हे पूर्ण मिक्स करून आणि हे मिरची काय करणार आहे मी अशी चांगली मस्त पिळून करून हे पहा मी अशी पाटावर वाटणार आहे मिरची. आणि या मिरचीमध्येच पूर्ण वाटत वाटत हे सामान पण मिक्स करणार आहे आणि नंतर मस्त तडका मारणार आहे असा खमंग टेस्टी असा. तर पहा छान भिजल्यामुळं रात्रभर भिजल्यामुळं मस्तपैकी हे लगेच बारीक व्हायली. आणि मी यातलं बी बाजूला काढलेलं नाही, बियासहितच मी याची चटणी बनवणार आहे. तर आता काय करणार आहे, हे मिरची वाटता वाटता मी याच्यामध्येच लसण पण घालणार आहे आणि हे कांदा पण याच्यामध्येच मी घालणार आहे. एक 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 करून मी हे पूर्ण वस्तू याच्यात घालणार आहे. तर पाहता यात काय करणार आहे मी, हे लिंबू टाकणार आहे, असंच सालसहित मी वाटून घेणार आहे. फक्त यातले या पहा बी बाजूला काढणार आहे आणि हे पहा असेच सालसहित रस सगळं असंच वाटून घेणार आहे मी. तर पाहता यात काय करणार आहे मी, आता हे जे ह्या पहा लिंबू तर वाटले, आता हे साल राहिले हे पण थोडीशी कुटून अशी मिक्स करणार आहे. आणि याच्यामध्ये आपण काय घेतले, थोडे धने जिरं आणि ओवा घेतलेले आहे ना, तर हे धने जिरं आणि शहाजिरे घेतलेले आहे ना, तर हे पण मी याच्यात मिक्स करणार आहे. आणि हा लसण तडका देण्यासाठी फोडणीसाठी ठेवलेला आहे.
ह्या पहा मस्तपैकी असं बारीक वाटून घ्यायचं. मी ह्यात पाणी बिलकुल टाकणार नाही, पाण्याचा वापर बिलकुल करणार नाही याच्यामध्ये, कारण मिरची भिजवली असल्यामुळे अंगचंच पाणी भर पा वाटून तयार झाली चटणी. तर आता हे लिंबाचे साल काय बारीक होईनात, आता हे काढून टाकायचे. पण पहा लिंबाचा पूर्ण अर्क गेलेला आहे चटणीमध्ये. तर आता हे काय करायचं, हे पाहिजे मिरच्या भिजू घातलेल्या लाल पाणी, आता हे फेकून द्यायचं. आणि आता हे पूर्ण पुसून करून व्यवस्थित याच ताटामध्ये मी चटणी काढून घेणार आहे. तर पहा आता मस्त आपली चटणी वाटून झालेली आहे. आता आपल्याला मस्त लाकडाच्या शेगडी पितळाच्या कढईत मस्त तडका मारायचा आहे. त्यासाठी आपण कढई ठेवलेली आहे गरम करायला. ते मस्त गरम झालेले. तर तेल काय करायचं आपल्याला थोडंसं जास्त टाकायचं चटणीला. त्यात तेल मस्त तापलेले आहे. आता हे लसण जे आहे ना ते तुकडे करून आपल्याला असं आकाश लसण घालायचं आहे. तर हे लसण उडतो, थोडंसं सांभाळून घालायचं, त्याच्यात ताट झाकायचं कारण अंगावर उडण्याची भीती असते. त्यानंतर त्या दहा बारा कढीपत्त्याची पानं पण मी घातलेली आहेत. आता छानपैकी असा लालसर होईपर्यंत लसण चांगला तळू द्यायचा. लसण पण लालसर छानपैकी तळून नेलेला कढीपत्ता पण याच्यामध्ये आता हे आपल्याला, कारण आपण जिरं धने सगळं आपण याच्यात घातलेले, कांदा लसूण भरपूर, त्यामुळे आता डायरेक्ट याच्यामध्ये चटणी घालायची. आता मी बिलकुल याच्यात पाण्याचा वापर नाही केलेला. आता याला चांगलं असं परतून घ्यायचं. त्यात तेल फक्त भरपूर लागते चटणीला. आणि चटणी खूप बरेच दिवस ही टिकते. आणि चटणी अशी तडका देऊन शिजवायचं कारण म्हणजे अशी तडका देऊन जर चांगली शिजवली चटणी तर जास्त दिवस टिकते. आणि अशी कच्ची जर खाल्ली तर समजा टिकत नाही, एक दोन दिवसात लगेच खराब होते. म्हणून आपल्याला ही अशी शिजवून घ्यायची. आणि याच्यात काय करायचं, थोडीशी हळद घालायची. काय करायचं, मीठ घालायचं भरपूर असं चवीनुसार. आणि याची आपल्या ओल्या गाबुळ्या मिरच्या असतात ना लाल झाडाच्या ओलसर, तशा त्या मिरचीची पण चटणी खूप भारी होते. आंबट आमचूर पावडर पण टाकू शकता किंवा चिंच पण तुम्ही याच्यात टाकू शकता किंवा लिंबू पण टाकू शकता. आणि असं नाही टाकलं वाटताना तरी समजा वरतून तुम्ही असं लिंबू पण पिळू शकता. आणि समजा नाही आंबट टाकलं तरी पण आपल्या मनावर त्याचा पण याच्यात तुम्ही वापर करू शकता. पण टोमॅटो जास्त दिवस टिकत नाही. आणि लिंबू वरून पिळू शकता, याच्यात टाकू शकता, पुन्हा नाही टाकलं तरी चालते, आपल्या मनावर आहे. पण कसं आहे, जास्त मिरची तिखट सपक त्यानुसार. आणि जर आपण आंबट टाकलं ना तर थोडासा तिखटपणा कमी होतो आणि चवीला पण छान लागते, म्हणून आपण आंबट टाकायचं. तर मी थोडंसं एक छोट्या लिंबाचा वापर केलेला वाटताना त्याच्यामध्ये. तर आता हे काय करायचं, चांगलं तेल सुटेपर्यंत ह्याला असं हलवत राहायचं. हा मस्त तेल सुटायलेले, ते सारखं हलवून घ्यायचं. तर पुन्हा मंडळी कसं आहे पहा, आता सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत. नेहमी नेहमी गोडधोड करून खाऊन पण कसं तोंड धरल्यासारखं होतं. मग अशा वेळेस काय होतं, मस्तपैकी असं तिखट झणझणीत काहीतरी खावं वाटतं. तर चला म्हणलं, तर मला तसंच झालेलं आहे. म्हणलं चला आपण आज काय करायचं, मस्त मिरचीची झणझणीत अशी चटणी करायची. आणि चटणी कमीत कमी अशा पद्धतीने केली चटणी एक महिना तरी कमीत कमी टिकते. आणि तुम्हाला असंच होत असेल गोड खाऊन तर तुम्ही पण थोडीफार करून बघा आणि आवडली तर मला जरूर कमेंट करून सांगा. चला आता त्याला पाणी सुटे तेल सुटेपर्यंत छानपैकी अशी परतून घ्यायची. तर जास्त पाहिजे असलं तुम्ही आणखी तेल पण वाढवू शकता, कमी जास्त करू शकता. तर मंडळी आपली वाळली मिरची भिजत घालून त्याची तयार केलेली चटणीची छोटीशी रेसिपी कशी वाटली तुम्हाला, आवडल्यास तुम्ही पण करून बघा आणि टेस्टला छान वाटली तुम्हाला, आवडली तर मला जरूर कमेंट करून सांगा. चला तर आता झाली चटणी तयार. आता ही चटणी आपण काय करतो, खाली उतरून मस्त फॅन खाली थंड करायला ठेवायची. आणि मी याच्यात छोटंसं एक लिंबू टाकलेले ना, तर नंतर थंड झाल्यानंतर पुन्हा त्याच्यात मी एक लिंबाचा रस पिळणार आहे. चला तर मग कढई काढून ठेवू बाजूला. तर पहा आता कढईतले एकदम थंडगार झालेले आणि आपण मी डब्यात काढून घेतलेले, कारण बराच वेळ झाला थंडगार होऊन, कारण आम्ही चार पा पाच सहा वाजले होते आम्ही संध्याकाळच्या स्वयंपाकामुळं बराच वेळ राहिले फॅनखाली, एकदम छान गार झालेले. तर याच्यामध्ये आम्ही वाटण क वाटून घेताना पाटावर तवाच एक लिंबाचा वापर केलेला आहे. तुम्हाला आणखीन आंबट पाहिजे असं पुन्हा वरतून आणखीन असं लिंबू पिळू शकता. आणि तेल पण मी प्रमाणात टाकलेलं आहे, जास्त नाही तेलाचा वापर केलेला. जास्त आवडत असेल तर वरून तेल तेल पण जास्त तेलाचा पण वापर केला तरी चालते. पण एकदम टेस्ट भारी झालेली आहे, कारण घरात एक दोघांनी खाल्ली, खूप भारी मस्त अशी टेस्ट झाली मंडळी. तर कशी वाटली आमची वाळलेल्या मिरच्या भिजवून केलेल्या चटणीची छोटीशी रेसिपी, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.